अमरावती येथील सायन्स कोर मैदानावर आमदार बच्चू कडू यांनी पोलीस अधिकाऱ्यांना मारहाण केल्याप्रकरणी बच्चू कडू यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी आता भाजपा नेते गोपाल तीरमारे यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने व कायदा सुव्यवस्था बिघडू नये याकरिता पोलीस प्रशासनाने समजूत काढण्याचा प्रयत्न केला असून उपस्थित पोलीस अधिकारी यांना प्रहार कार्यकर्त्यांच्या जमावामध्ये मारहाण केली. पोलीस अधिकारी यांना केलेल्या मारहाणीचा स्वतः आमदार कडू यांनी सोशल मीडियावर स्वतःला मोठेपणा दाखविण्याच्या प्रयत्नात तो व्हिडिओ प्रसारित केल्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन झाली असल्याने त्यांची तात्काळ पोलीस सुरक्षा काढून टाकावी अशी सुद्धा मागणी तीरमारे यांनी यावेळी केली. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नवनीत रवी राणा यांच्या प्रचारार्थ देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेकरिता अमरावती शहराची सायन्स कोर मैदानाची परवानगी देण्यात आलेली होती. त्यामुळे मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी अमरावती शहरातील सायन्स कोर मैदान परिसरात आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू बाबाराव कडू यांचा लोकसभा प्रचार सभेच्या विषयावरून मैदानाची परवानगी आपली असल्याने पोलीस अधिकाऱ्यांशी वाद घातला. त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावून कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पोलीस प्रशासन पार पाडत असतानाच आमदार बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांचा जमाव करून पोलीस अधिकाऱ्यांशी मोठ्या आवाजात बोलून त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी आमदार कडू यांनी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांना जोरदार कानशिलात लगावून पोलिसांचा सार्वजनिकरित्या अवमान केला असल्याचे गोपाल तीरमारे यांनी मत व्यक्त केले. तसेच तो व्हिडिओ त्यांनी स्वतःला मोठेपणा दाखविण्याकरिता सोशल मीडियावर प्रसारित केला. तसेच सर्वसामान्य नागरिकांचे रक्षण करणाऱ्या पोलिसांना अशा प्रकारे मारहाण करून एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते असल्याचा आरोप करणे ही बाब अत्यंत गंभीर आहे. आमदार कडू यांना गेल्या काही वर्षांपासून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात सुरक्षा दिलेली असताना त्याच पोलीस अधिकाऱ्यांना सार्वजनिक ठिकाणी कानशिलात लावून त्यांचा अपमान केला. तसेच एक जनप्रतिनिधीच पोलिसांवर हात उचलू शकते, त्यामुळे पोलिसांचा धाक नागरिकांमध्ये कमी होत आहे. तसेच पोलीस अधिकारी यांना सार्वजनिक ठिकाणी मारहाण करणे, त्यांचा अपमान करणे, त्यांच्यावर खोटे आरोप करणे तसेच शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला असल्याने आमदार बच्चू कडू यांच्यावर भादवी कलम तीनशे त्रेपन्न व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती, जिल्हाधिकारी अमरावती तसेच पोलीस आयुक्त अमरावती शहर यांच्याकडे निवेदन देऊन भाजपा नेते गोपाल तीरमारे यांनी केली आहे.
आमदार बच्चू कडू यांनी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधिकाऱ्यांशी फार मोठ्या प्रमाणात वाद घातला आणि त्या वादाचं रूपांतर असं झालं की आमदार बच्चू कडू यांनी पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदे यांच्या जोरदार कानशिलात लगावून त्यांचा अवमान त्या ठिकाणी त्यांनी केला.
यावेळी आमदार बच्चू कडू यांनी पोलीस अधिकाऱ्यांवर फार मोठे गंभीर आरोपसुद्धा लावले. एका बदलीसाठी ते कायदा मोडतात, पोलीस हे रंगबाजी करतात, अशा प्रकारचे गंभीर आरोप आमदार बच्चू कडू यांनी पोलीस अधिकाऱ्यांवर लावले. गेल्या काही वर्षांपासून पोलीस अधिकाऱ्यांमार्फत आमदार बच्चू कडू यांना पुर सुरक्षा पुरवल्या जात आहे आणि त्यांना सुरक्षा पुर पोहोचवणारे अधिकारी असो किंवा इतरही कर्मचारी असो, त्या अधिकाऱ्यांवर कानशिलात लगावणे, त्यांचा अवमान करणे ही अत्यंत खेदाची बाब आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे की आमदार बच्चू कडू यांची जी पोलिसांची सुरक्षा आहे ते काढून घेण्यात यावी आणि आमदार बच्चू कडू यांनी शासकीय कामकाजामध्ये अडथळा करणे, पोलीस अधिकाऱ्यांना मारहाण करणे, दबावात त्यांना गंभीर आरोप लावणे, या आरोपाखाली त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हे नोंद करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. या प याकरिता मी पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे. जर त्यांच्याविरुद्ध कारवाई झाली नाही तर निश्चितच आंदोलनात्मक.